सो गाईज, आता आम्ही फायनली रेडी झालेलो आहोत. आता आम्ही जाणार आहोत बाहेर. सो हे बघा आमचे दाजी. दाजी हाय, इकडे बघा. हॅलो, हे दाजी आहेत हा आमचे, एकुलते एकच आहेत. इकडे बघा, इकडे बघा. अरे भाई, काश्मीर की कली आ गई तो भाई फोटो काढण्यासाठी मला सांगताय. मी थांबू जरा, नाही. ही बघा, इकडे बघा. हिला एवढी थंडी वाजते ना का विचारून सवय नाही. ही बिचारी बघा किती शांत आहे.
मी खूप बिचारी आहे, खूप बिचारी आहे.
ही पोरगी. मी तुझ्याबद्दल नाही बोलले, मी या बिचारीबद्दल बोलली होती. या दुसरी बिचारी कशी काय आली? ती अजिबात बिचारी नाही वाटतंय. नाही, ये बिचारी नाही है, नाही है ये बिचारी. चल बाई, त्या जाऊ बाईचा माझा फोटो काढू दे, नाहीतर नेक्स्ट टाइम मला आणणार नाही. काढला?
काढलं सगळं.
अरे चला यार, असं काय करताय?
हे काढलं का वर? ते माझी टोपी कुठे? टोपी.
सो सगळे झालेत रेडी फायनली. आता आम्ही खाली जातोय. अं, नागलोकच्या इथं ते मोठी अशी उभी अशी मूर्ती आहे ना, ते मी अं, दाखवेन तुम्हाला आता व्हिडिओमध्ये. सो इथे पण रेडी होतं गॉगल बिगल लावून. इकडे यांचं झालंय फायनल.
नको आता ते काल पर्यंत ते इथं असं दिसत होतं ना.
ठीक आहे, चला तर मग आपण जाऊया. हो, फायनली आलोय खाली. आता निघाला बॅग बिग घेऊन. पण मस्त वाटतं इकडचं हे. हम्म, गिझर बिझर सगळे बंद करून निघालो आता. इकडे छान असं ना धुकं पडलंय, पूर्ण थंड असं वातावरण आहे, <clears throat> बघू शकता. सो इकडे आम्ही इकडे राहायची सोय होती आपल्याला या ह्याच्यामध्ये. आणि इकडचं सगळं वातावरण बघा किती छान वाटतंय. सो आम्ही आलोय फायनली खाली आणि याचं बांधकाम पण खूप छान आहे, म्हणजे नवीन बनवलेलं असं वाटतंय. ते एक आहे असं.
आपण खाली आहे बरोबर सव्वा सात.
हम्म. सो यांची पण झाली तयारी. आपल्याला तर धुर. सो गाईज, आता फायनली आम्ही चेकआउट करून निघालो इकडून आणि आता मस्तपैकी ना सनराईज झालेला आहे. तर सनराईज इतका सुंदर दिसतोय ना, दिसतोय का तुम्हाला इथून?
ती बघ हलवा.
खूप छान दिसतोय. बट या व्हिडिओमधून दिसेल की नाही माहिती नाही, फॉग आहे सगळीकडे, त्याच्यामुळे एवढं क्लिअर नाही आहे. बट खूप छान वाटतंय आणि इकडची ब्युटी म्हणाल ना, खरंच खूप भारी आहे. आणि आपण जे जाणार बघायला नागलोकमध्ये आलोय. सो हा तिकडचा पूर्ण वाईब्स आहे, खूप छान असं. आणि आमच्या सगळ्या ब्युटिफुल लेडीज आल्यात. हे बघा, ह्याच्या तोंडातून काय निघतात, काय झाला, दूर निघते. <laughs> आम्ही धुरंधरची एक व्हिडिओ काढली आणि त्यात ह्याचं काय, अरे धूर निघतोय तोंडात. म्हटलं हा धुरंधरचा व्हिडिओ काढते ना म्हणून. आणि I like the religion that teaches liberty, equality and Fraternity. So मुझे वह धर्म पसंद है जो स्वतंत्रता, समानता और भाईचारा सिखाता है. तर हे आहे आपलं खूप छान पर्यंत.
काढ लवकर पोर्ट्रेट कुठे का कसं काढायचं?
सो हा पूर्ण एरिया आहे इकडे. इकडे झाडं वगैरे पण आहेत. ठीक आहे, खूप सुंदर.
चप्पल पुढेच जाणार आहे.
इथून कोण नाही नेणार बाई, एवढं वजन आहे ऑलमोस्ट. बाई ग, काय थंडी वाजते यार. बॅग ठेवल्यात आम्ही तिकडे, लँड केल्यात बॅग आणि आता निघालो.
चप्पल इथेच काढून ठेवा.
नको पहिले, थंडी वाजते.
नाही नाही, पाय पडताना चप्पल
हा तिथे खाली काढू एक साईडला पण. सो मस्तपैकी वाटतं,
ते जवळ मूर्ती नाही येणार.
खूप छान आहे. आणि जे बघायला आलोय आपण इकडे तर ते म्हणजे बुद्धांची अशी उभी अशी मूर्ती आहे. ठीक आहे, पूर्ण स्टॅच्यू आहे. तर तो मी तुम्हाला दाखवेन इकडे. इकडे हे बघा, जसं आता फॉग आहे ना त्याच्यामुळे एवढं हे नाही दिसत आहे, पण तुम्ही ऍडजस्ट करून घ्या. सो हे आहे बुद्धांची मूर्ती, मी पॅक करून दाखवतो.
ए आता इथून माझा एक काढ. थांब जरा.
सो छान असं हे स्टॅच्यू आहे.
ए तू असाच करतो काल पण मला असाच केला तू. कर. ए प्राची काढ घे, धर माझ्या मोबाईल वरून.
काढते थांब, नको नको माझा थांब देते.
काल पण त्याने तसंच केलंय.
उभी राहा तू, उभी राहा, नीट उभी राहा. मी काढते ना यार, कशाला भांडणं करते.
काल पण त्यांनी मी काढायला गेले का लगेच त्याने स्वतः
चप्पल आपल्याला इथेच कुठेतरी ठेवायचे साईडला. हा पूर्ण एरिया. आणि हे बघा सनराईज दिसतंय की नाही, किती छान असं सूर्य बोलते.
फोटो काढायला लावला का तो तसंच करतो मग.
ये इथं उभी राहा, इथं उभी राहा, इथं उभी राहा अगं, सनराईज आहे, इथं उभी राहा.
थांब, असंच राहू दे.
हम्म तू काका माझ्या तुझे सगळं हे इथे छान असं गार्डनिंग आहे एकदम. सगळ्यांची फुलं झाडं अशी लावलेली आहेत मस्त. आणि हा एरिया खूप छान वाटतं आणि शांतता खूप आहे आणि इतकी स्वच्छ आहे ना, स्वच्छता पण तेवढीच आहे. बघा ना किती सुंदर असे झाडं लावलेले आणि थंडी पण तेवढीच आहे. सगळीकडे ना फ्लॅग लावलेले आहेत. ठीक आहे, मस्त असे पंचशिलेचे. त्यानंतर मी आता वरती जाते. सो मस्त वाटतंय. हे आमच्याकडनं काल राहून गेलं होतं, आलं तर आम्ही आंघोळी नव्हती कारण की ट्रेन खूप लेट झाली होती, त्याच्यामुळे आम्ही फ्रेश व्हायला गेलो होतो. फ्रेश वगैरे होऊन झालो आणि मग तिकडचे जे बाकीचे स्पॉट होते ना, जे लांब लांबचे होते ते करून आलो आम्ही. आणि आज बघू आता हे स्पॉट झाल्यानंतर कुठला स्पॉट आपल्याला पाहायला मिळणार आहे ते. ठीक आहे, सर आपण जाऊया तिकडे. मस्त, बापरे काय थंड वाटते पायाला. <clears throat> या बघा आपल्या सेल्फी पार्टनर आलेले आहेत. ठीक आहे,
खूप सुंदर वाटतं ग मस्त ना, अगदी म्हणजे बघ ना.
Thank you. चला. सो आम्ही आता आलो आहे ना बुद्ध विहारामध्ये. आपलं विहार आहे हे छोटंसं छानपैकी मस्त, म्हणजे इथे नागलोकमध्ये हे विहार आहे पूर्ण. तर पूर्ण इथे बघू शकता तुम्ही. ठीक आहे. सो इकडे सगळेजण आम्ही जमलो आहे आणि आता इथे पंचशील घेणार आहोत आम्ही आणि सुरुवात करूया आपल्या नवीन दिवसाला. आणि आज आहे सव्वीस जानेवारी. सो सव्वीस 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 तारीख, आजचा दिवस आणि वर्षसुद्धा. सो इकडे सगळे बसण्याची अरेंजमेंट केलेली आहे. इकडे बघू शकता, इकडे सगळेजण बसलेले आहेत. आपण पंचशील घेणार आहोत आणि सुरुवात करणार आहोत. आणि इकडे छान अशी मूर्ती आहे. ह्याच्यावरच बसायचं आहे. खाली पाय दुखायचे थंडी वाजते. अरे बाप्पा,
चला, आले का सर्व?
ते मला हां हां जाऊ शकतो, फक्त नंतर.
नाही. हां,
हां चला घेऊया.
आले का बघा सर्व? हां
आले आले.
हां, बुद्धं
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
नमो
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
नको वेळ बुद्ध पूजा भेटले की नाम दाखव.
आम्ही तर सोडलं, आता आम्ही बाहेर चाललोय. सगळेजण आपल्या बॅगा बिगा घेऊन. येतानाची जी हाऊस असते ना अशी, ती जातानाची हाऊस तशी नसते, कारण या बॅगा बिगा लोडणं घेऊन जायला लागतं. काय करायचं, जाऊ दे, चलो. जाई नाही काय. शीतली कसं वाटलं? शीतली, शीतलीचा गॉगल छान वाटतं का?
इंदू अभी
शीतल पण छान दिसते.
वो हॉल का इधर का रूम का. हाँ, हम लोग रहे.
सो हे आहे नागलोकच्या इथून आम्ही आता फायनली बाहेर पडलेलो आहे. सगळ्यांनी बॅग वगैरे घेतले, चेकआउट केलेलं आहे आम्ही इथून आणि इथेच थांबलो होतो आम्ही. अं, तर आता आम्ही इथून निघतोय. बाबा, इथे साफसफाई इतकी छान आहे ना, इतकं सुंदर आहे ना इकडचं हे, खूप सुंदर. नागलोकमध्ये ठीक आहे. तर ह्या नागलोकमध्ये ठाव थांबलो होतो मस्तपैकी. कसं झालं काय आपण ह्यांच्या तोंडातून ऐकूया, कारण की आमची ट्रिप ही आहे.
हा हा.
ओव्हरऑल आम्ही बारा लोक आहोत, तर आपण प्रत्येकाचं एक एक छोट्या ह्याच्यामध्ये हे करूया. बोला.
नागलोकामध्ये आल्यानंतर अतिशय आनंद वाटला, उल्हास वाटला. वातावरण स्वच्छ होतं, राहण्याची सोय चांगली आहे आणि ती व्यवस्था चांगली आहे की इथं आल्यानंतर मनाला कसं समाधान वाटतं, जाण्याची इच्छा होत नाही. आमचे सर्व कर्मचारी वगैरे सर्व जे होते ते इथून लवकर फोटो काढण्याशिवाय किंवा इतर चर्चा केल्याशिवाय बाहेर निघायलाच तयार नाहीत. इथं वेळ किती द्यावा, किती नाही द्यावा, अशी वा वास्तू आहे ना इथं आहे आणि प्रसंग पण चांगला आहे. आनंद वाटला आणि परत कधी आलो तर आम्ही परत वेळ जास्त वेळ देऊ.
ओके, नक्की सर. दुसरं कोण येते? शीतली आहे.
शीतल मॅडम आल्यात आपल्या.
अं, खरंच खूप छान वाटलं इकडे येऊन आणि अं, पुन्हा पुन्हा यावंसं वाटतंय आणि नक्कीच अं, मी अं, माझ्या फॅमिलीला घेऊन इथे पुन्हा येणार आहे.
धन्यवाद. हा, तू जा मी जाते.
नक्कीच इथं छान वाटलं आणि अ, मन एकदम प्रसन्न झालं आणि परत आम्ही नक्कीच ट्रिप इथली करूया, एवढंच बोलून इथं थांबते.
थांबा थांबा.
जय भीम. मी इंदू कांबळे.
जय भीम. हम्म.
मला खूप बरं वाटलं ह्या नागलोकमध्ये येऊन. मी माझी फॅमिली पुन्हा एकदा येऊ.
Thank you.
धन्यवाद. चला चला, जय भीम.
जय भीम.
बोला.
नागलोकमध्ये येऊन मला खूप छान वाटलं.
धन्यवाद मॅडम. छान छान. आता ही ब्युटिफुल गर्ल येईल आपली. हा बोला. बस.
जय भीम.
अर
जय भीम. मला खूप आनंद झाला इथे आल्यापासून आणि सगळ्या माझ्या बहिणीच्या मैत्रिणी प- पण होत्या आणि इथं विहारामध्ये असं बसलं ना, मनाला एकदम शांतता लाभते आणि सुख समृद्धी आनंद मिळतो. तर आम्ही पुढल्या वर्षी परत येऊ त्या आनंद परत घेण्यासाठी.
वाव, ग्रेट ग्रेट. एक बोल नीता ताई.
जय भीम. मी नीता गुरुले. मला नागलोकमध्ये येऊन मला खूप आनंद झाला आणि मला इथून सगळं खूप छानपैकी आवडलं. सगळं फिरायला पण भेटलं आणि बघायलाही भेटलं. खूप सुंदर आहे.
धन्यवाद.
जय भीम.
जय भीम.
स्मिता रुपवते.
हम्म.
मला इथे नागलोकला येऊन खूप बरं वाटलं, फार आवडलं इथे. दुसऱ्यांदा परत येणार इथे.
Very good ma'am, very बद्दल माझं व्यक्त हे सांगते. फायनली म्हणायला गेलं तर ना, हे अ, नागपूरला यायचं माझं कधीच ठरलं होतं, बट येण्याचा योग हा आशाताईंच्यामुळे झालेला आहे. कारण की हा यांच्यामुळे माझं ते स्वप्न देखील मी जे लिहून ठेवलं होतं की मला नागपूरला जायचं आहे दीक्षाभूमी पाहण्यासाठी, सो ह्यांच्यामुळे ते स्वप्न पूर्ण झालं आणि संपूर्ण टीम यांच्या अ, कामातली सगळेजण आले होते. ठीक आहे, सायन हॉस्पिटलमधून या सगळ्या जण वर्कर्स आलेले आहेत वेळात वेळ काढून आपले नागपूर चैत्यभूमी पाहण्यासाठी. आणि सगळ्यात बेस्ट सर्व्हिस म्हणजे त्या सरांचं नाव काय?
कुणाल.
कुणाल सर आहेत म्हणून. आणि त्यांची सर्व्हिस जी आहे ते घरचे पदार्थ म्हणजे खाण्यापासून फिरण्यापासून सगळी माहिती तुम्हाला इन डिटेलमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहेत. त्यांनी इतकं छान समजवतं, इतकं छान सांगतात आणि जेवण म्हणाल ना तर एक नंबर आहे. सो पुन्हा पुन्हा व्हिजिट द्यायला आम्हाला तर आवडणार आहे, पण ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी नक्कीच व्हिजिट द्या आणि खूप छान आहे जे सगळ्यांनी सांगितलं असेल तर.
मला फोन करा.
फोन करा आणि नक्की सांगा, माझ्याकडून मी नंबर तुम्हाला देईन त्या पर्सनचा जे कुणाल सरांचा नंबर मी इथे डिस्क्रिप्शनला लावते.
हॅलो, आम्ही आलो.
ज्यांना कोणाला अ, यायचं असेल नागपूरला तर त्यांनी नक्कीच त्या नंबरवरती कॉल करा आणि सगळी संपूर्ण माहिती तुम्हाला कमी बजेटमध्ये पण संपूर्ण एन्जॉईंग आणि खूप छान वाटेल तुम्हाला. तुम्ही नक्की व्हिजिट करा. Thank you. So finally आता आम्ही आलेलो आहे नाश्ता करायला. तर हेच त्यांचं घर आहे जिथे आपण नाश्ता करायला येतो. सो इकडे आलो. इकडे.
अरे भाई, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
कोंबडे कोंबडे
अरे विसरले मी तुम्हाला. गुड मॉर्निंग बोलते.
कोंबडे नाही, तो वेगळा कोंबडा आहे.
कोंबड्या आहेत का? कोंबड्या. गुड मॉर्निंग बोलला आपल्याला. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. ठीक आहे, बोल बाबू, गुड मॉर्निंग बोल.
बेकरी.
अरे युट्यूबला सांगायचं गुड मॉर्निंग बोलतो कोंबडा, बोला. एकदाच बघा आमचे शीतल
इकडे का इकडे
वरती जायचं.
दोघींच्या मांडीवर घे.
वारा गाई गाणी
ये ना बसशील ग, एवढी एवढीशी मी नडी आहे. ये.
सुकडा बोंबील आहे.
हो
घसक घसक ग.
घसक घसक.
आणि तोडू बिडू नका त्यांचं, नाही तर आपल्याला
नाही रे, मजबूत.
आमच्यात लहान हीच आहे.
हलय नाही आता.
हे आलं.
वजनदार वजनदार बायका बसलो.
ज ज ज ज.
हा, ही आई मस्त आहे ना.
अगं बाई,
अगं बाई, हल मी उठते, मला भीती वाटते टकली व्हायचं परत पलटी.
नाही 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 नाही,
मजबूत आहे ती.
आमच्या गावी कसं आहे.
अरे ने आम्हाला तरी कधीतरी.
चल ना, कधी येते?
ताई कुठलं गाव आहे तुझं? कराड, सातारा.
सातारा.
यायला चला, आपल्याला आहे आज उपमा छानपैकी. सगळेजण बसलोय नाश्ता करायला. ठीक आहे,
देणार ना ते आता परत हे आलेत ना त्याच्यामुळे घ्या.
सगळं पाहिजे, डबल पाहिजे तर डबल घ्या.
हे घ्या इकडे. हा, ज्यांना पण काय
टिपल घ्या, चौथ्यांदा घ्या, पाचव्यांदा घ्या.
ज्यांना पाहिजे ते घ्या.
पण नाश्ता करते इकडे छान असा उपम्याचा. ठीक आहे.
ताई मला पण द्यायचं थोडंसं.
सो आता आम्ही आलेलो आहे चिंचोली शांतिवन चिंचोली या ठिकाणी पोहोचलोय आम्ही.
इंदू हे बघ, इथंच गे वेळ घालवला तर तुला परत
आणि इकडे ना डॉक्टर बाबासाहेब
मध्ये जायचंय, चला ना
हा मग चला.
आंबेडकर यांचे जे ओरिजिनल म्हणजे त्यांचं लिखाणाचं काम असू द्या, त्यांचं ज्या काही वस्तू त्या ते वापरत होते त्या टायमिंगला, ते सगळं इथे स्टोअर करून ठेवलं होतं.
आतमध्ये ये.
म्हणजे हे म्युझियमसारखं आहे आपल्याला पाहण्यासाठी आतमध्ये गेल्यानंतर. आणि ती कमानी पण खूप सुंदर आहे बघायला बघायला तर मी पूर्ण ना पाठचा व्ह्यू जो आहे ना बॅकग्राऊंडचा, तो तुम्हाला दाखवेन इकडे या ठिकाणी. ठीक आहे. सो आम्ही सगळे इकडे तिकडे गेलो. आता तर सुरुवात झाली, म्हणजे जस्ट आम्ही पोहोचलो इकडे, दहा वाजलेला आहेत. आणि ही कमानी इतकी मस्त आहे ना, शुक स्तंभ आहे मस्तपैकी, त्याच्यावरती चक्र वगैरे आहे आणि खूप सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवते पूर्ण बॅकग्राऊंड. हा बघा, हे चिंचोली शांतिवन म्हणून हे आहे आणि मस्त असा स्तंभ आहे, कमानीसारखी बांधलेली आहे. तर हे एवढं इतकं मोठं आहे. ठीक आहे, सगळेजण आलो इकडे, सगळ्या महिला आल्यात आपल्या सगळे आज. आणि रिपब्लिक डे पण असल्या कारणाने सगळ्यांनी व्हाईटच घातलंय. आणि हा हा पहिला स्पॉट आमचा चाललाय. सगळेजण आलो आम्ही आता आणि आम्ही आता हे पाहायला जाणार आहोत. ठीक आहे. नीता अंबानी मॅडम आलेत आपल्याकडे, नाही गोरिवले मॅडम आलेत. ह्या आले आहेत सगळ्या भगिनी माझ्या. भगिनींना नुसतं शॉपिंगचं पडलेलं आहे, पहिलं हे जाऊन बघायचं ते नाही, पहिलं शॉपिंग.
ए, आम्ही हेच बघायला आलोय.
ह्या मेन आपली ही आहे धुरंधर आहे आपली. हे भाई राज अक्षय खन्ना अंगात आला.
ती बाली
ए
ए बा, आलं ना अंगात धुरंधर आहे बाई. इकडे पाणी बिनी हे केलंय वाटतं.
वाव, हे ते पण पोचलो बाबा एकदाची दीक्षाभूमीला पोहोचलो.
तुम्हाला पूर्ण दाग. दीक्षाभूमी नाही आहे हे, चिंचवली उद्यान आहे.
मग हे चिंचोली आणि दीक्षाभूमी कुठे? ते कारंजे वगैरे असली ते.
चिंचोली आहे,
काय आहे?
चिंचवली शांतिवन.
ही दीक्षाभूमी नाही.
नाही, गॉगल लावा ना, ते डोक्याला लावलेत.
डोळे बारीक करण्यापेक्षा हे लावा. हा, डोळे एवढे एवढे चिमूड.
हा, आता बोला, आता काय त्रास होतोय
आता बघ,
ही
बोलताना?
चष्म्यावर चष्मा लावलाय बघ.
दीक्षाभूमी नाही.
हा, ही दीक्षाभूमी नाही, ही चिंचवली उद्यान आहे.
ए ए ये धुरंधर देखो, चश्मे के ऊपर चश्मा. दोन्ही बाजू
बाप्पा.
दाखव, काढून दाखव, फक्त असंच काढा. हा देखा, इसको बोलते भाई लेडी धुरंधर. कौन जीत सकता है क्या इनसे? कोई नहीं. दिमाग किधर भी आवाज चलाने का अपना. सो हे बघा इथे
कोण बोलायला नको ग, गॉगल नाही लावला.
आपलीच पहिली विजिट आहे वाटतं, बाकी कोण नाही एवढं आले.
त्याला काय बोलले?
चिंचवली शांतिवन आहे.
चिंचवली शांतिवन.
वस्तू संग्रहालय आहे इथं.
अरे म्युझियम आहे. बाबासाहेबांच्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ना खाजगी, त्या सगळ्या इथंच ठेवलेल्या होत्या, पण इथनं परत त्यांनी ट्रान्सफर केलं. इथं नाही आता. काय <clears throat> काय मिळते.
आता कुठं नेलं?
किती मस्त हे विद्यापीठाचं ते कसं सिम्बॉल आहे तसं मला वाटतंय ना, ते करायचं मराठवाड्यातलं.
हा हा.
तिच्याकडून घेऊया मागून. हेच बोलू हे तिच्याकडून झेंडा
हम्म.
दीक्षाभूमी नाही.
घेऊया.
झेंडा नाही आहे, ओढणी आहे ती.
काय ओढणी आहे ना, देव दे बोलूया.
हे मागू आले इकडे, मागू.
ए इकडे काय आपल्याला करायचं ते पहिलं करू आपण.
काय
सगळ्यात मस्त, आयुष्य मोठे न होताना महान असावे, इतकं छान असं लिहिलेलं. Life should be great rather than long. So खूप छान असा थॉट आहे. त्यानंतर आम्ही आतमध्ये जातोय. कृपया मोबाईल कॅमेरा बंद ठेवावे. आता इथे बंद ठेवायची अनुमती दिली. सो
अठराशे. हां.
एवढ्या प्रकारचे
वापरले. आणि हे बघ टोप्या,
कंबरपट्टा,
एवढ्या त्याने घातलेला.
हँगर.
आयुष कुठे गेला?
टोपी, हे काय मोजे, ओके, हँगर्स व घड्याळ,
सॉक्स, हँगर,
हे आयुष कुठे आहे?
ह्या पेटी दानपेटी हाय पुढं ना.
आयुष बघतोय ना ग.
ते सगळं नेले आता.
हे काय त्यांचे?
ते लखनौला मोठ्या इमारतीमध्ये हे सर्व साहित्य आहे.
करते व्हिडिओ ती पाठवणार, मग मी तुला पाठवणार.
हां.
मी तुला नको त्याच्यामध्ये जर कोण लावायला असेल. एक जण करते कोणतरी.
ए, हे काय ग?
हे त्यांचं स्वतःच आहे.
हां, सर्व
पेपर.
पेपर वेट
गाडी
आयुष नाही आहे ग, बघूया. हा हा, आहेच ना.
हे त्यांचे टेबल.
पेन.
टेबल, दिवा.
ओरिजिनल आहे बघा ते.
हा
तिथे पूर्ण ओरिजिनल होते, त्याचे फोटो ते केमिकलसाठी गेले आता ते लखनौला.
आणि परत येणार मग ते.
नाही, ते केमिकल बरोबर सडले गडले नाही पाहिजे म्हणून.
हा त्यांची.
किती माणसं आहेत?
बारा जण आहेत, चार तरी लागतात.
हा, चार चार बारा.
ये चार पीस एकामध्ये ना तीन तीन.
हो की मग चार चार द्या.
जाऊ दे, आता घेऊन जायचं. हे घ्या सरजी. ठेवूया पोरीला खेळायला लावून जातो. आता आम्ही खाली उतरलो आता बसमधून. आता आम्ही चाललोय दीक्षाभूमीकडे, जे आपलं राहिलं होतं कालचं स्पॉट बघायचं. आणि आज आम्ही आता फायनली बारा वाजून दहा मिनिटांनी इथे पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही एंटर करणार आहोत. सो सगळेजण आपले इकडे आहेत सगळेजण, ठीक आहे. सो आम्ही आता चाललोय दीक्षाभूमीकडे. गाईज गाईज देखो ना, देखो ना गाईज. गाईज देखो. बुद्ध धम्माची मी ग उपासिका, बुद्ध विहारी जाते.
इंदो
लोक फोटो काढताय. आणि ही बघा आमची दीक्षाभूमी. सो फायनली पोहोचलो. माय ड्रीम कंप्लीट झालेला आहे दीक्षाभूमी पाहण्याचं. सो मी फायनली आलेली आहे.
त्यांच्याबरोबर चला.
पंचशीलच घ्यायचं.
पंचशील घेऊया.
हम्म.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. सा सा सा.
बसले तसेच की.
मीच हे करून झालेलं आहे आपलं. सो दीक्षाभूमीचं दर्शन घेऊन झालं आपलं. ही दीक्षाभूमी आहे आपली, ठीक आहे. आतमध्ये झालंय, करून झालंय. आता आपण चाललेलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत ना, तर तिकडे ते पुत हे आहे, त्यांचा स्टॅच्यू आहे, तिकडे जाणार. इथे बुद्धांचा पण स्टॅच्यू आहे, तर तो पण मी दाखवते तुम्हाला. ठीक आहे. आणि इकडे बुद्ध डॉक्टर बाबासाहेब जाता. एक फोटो काढू का तुमचा? तिकडे काढता, तिकडे काढते. जा पटकन आतून जा. आणि हा पूर्ण परिसर आहे दीक्षाभूमीचा, ठीक आहे. हम्म.
शीलवान होईल तो. आणि हे करण्यासाठी ते बुद्ध आणि धम्म याचे धडे यांना पुढे कुठेच दिला जात नाही.
हे ना पिंपळाचं झाड आहे ना? हम्म. काय बाबा, आता ह्याचा पण फोटो नको काढू.
कोणत्याही बुद्ध विहारात बाबासाहेबांनी लिहिलेलं ते पुस्तक जर शिकवलं जात असेल तर मला दाखवून द्या एक तरी बुद्ध विहार.
हे बघ, इथे कॉलेज पण आहे.
साडेपाचशे बुद्ध विहार आहेत. अहो, एवढे बुद्ध विहार आहे, एवढे भंते वर्ग असूनही भारत बौद्ध नाही.
हा, nagpurचं.
कमाल आहे. आता काय पाहिजे तुम्हाला? तुम्ही दसऱ्याला येता, म्हणजे विजयादशमीला सहा डिसेंबरला येता, पण कशी येता? मॉब येतो आणि जातो.